Vlog 142.
Ram Ram मंडळी, मी Sanket bhujbal माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता वाजले सकाळचे 9:45. खूप उशीर झाला आज उठायला, कारण परवा दिवशी झोपलो होतो उशिरा, त्यामुळे झोपच झाली नाही. एक तास झोपलो, परत मोरगावला गेलो गणपतीला. तिथून आल्यानंतर आपल्या गणपतीची तयारी केली, गणपती पण बसवले आपण. चला आता आपण आरती करूया. आरती करायची आपल्याला. मित्रांनो, मम्मीने प्रसादासाठी मोदक बनवलेत. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. खचित फळा तुझ गौरी कुंभा चंदनाची ओटी कुंकुम. मित्रांनो, मी आता साईडवरती आहे. हे बघा, आपण टाकी काम करून घेतलं. तुम्ही त्या दिवशी बघितलं होतं का? ही टाकी तर झालेली तुम्हाला माहितच आहे. मी असंच म्हणलं चला चक्कर मारू, आज काय काम नव्हतं म्हणून आलतो. डायरेक्ट इथं आले ब्लॉग, कारण कंटिन्यू काय दररोजचा आहे तोच रस्ता दाखवण्यापेक्षा म्हणलं साईडवरती जाऊ. चला आता मी खाली जाणार आहे, पण आपल्या पारगावच्या मंगलमूर्ती साईडवरती जायचं. मित्रांनो, हे बघा, आपण मंगलमूर्ती हॉस्पिटलवरती आलोय. इथं आपलं काम झालेलं होतं एक बाबा, त्याच्या फक्त एक विजिटसाठी आलोय आपण. जाता जाता चक्कर तरी मारून जावे म्हटलं इकडून. चला आता जाऊ वरती, तुम्हाला वरती जाऊया आपण. आपण पूर्ण काम केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. या पूर्ण प्रकारे पाण्याने आपण भरून घेतलेले आहे आणि बघू शकता तिकडं पण. मित्रांनो, मी घरी आलोय आता साईडवरनं आणि जेवायला बसलोय. मम्मीने आज थालीपीठ केले होते, ते खातोय आता. आणि आता खाऊन परत थोडस बाहेर जायचं मित्रांकडं, खातो आणि तिकडे जातो. मित्रांनो, आता बघा 7 वाजून गेलेले आहेत. पिलो आली आहे, त्यामुळे मला हसायला तिथं. हे बघा, चहा बनवतोय.
मम्मी बनवते मोदक. आता आरती करायची आहे पटकन मध्ये. चला आता तुम्हाला आरती करणार दाखवतो. आता चहा घेतो आम्ही.
गुरु ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः.
ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
सुख करता दुःख वार्ता विनाश.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची मोरया
बाप्पा मोरया, मंगलमूर्ती
मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा.
आरती झाली. मम्मीने हे बघा उकडीचे मोदक बनवलेत. पिलू बाप्पाला प्रसाद दाखवते. पिलू बघा.
बाप्पाला खाऊ दाखवा. घ्या ना बाप्पा, खावा खावा बाप्पा, हे खावा प्रसाद.
मित्रांनो, गणपती बाप्पाची आरती करून झाली. पार्थवी बघा कशी करते.
बाय.
मित्रांनो, आता मी चाललोय बघा, आम्ही चाललोय बाहेर जेवायला. स्वप्नील शेठ आज जेवायला चारणार आहेत आम्हाला, मित्र लोकांना पार्टी देणार आहेत. हे बघा आता आम्ही चाललोय. चला आपण जाऊया. सगळ्यांना असं एक एक जणांना घ्यायचंय, कोणीच नाही गाडीत. पहिले स्वप्नील शेठला घेऊया आणि मग जाऊया.
मित्रांनो, घरी आलोय. मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.